वागळे स्टेट पोलीस स्टेशनमध्ये संदीप दशरथ गलांडे म्हणून नामक इसमाने त्यांना कमी किमतीमध्ये स्कूटर देतो असं सांगून एका स्कूटरचे साठ हजार रुपये असे एकूण नऊ स्कूटर देतो सांगून पाच लाख चाळीस हजार रुपयाचे स्कूटर न देता फसवणूक केली होती. असं आपल्याकडे सहाशे तेहतीस ऑब्लिक पंचवीस चारशे वीस चारशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे. यामध्ये एक ज्ञानेश्वर सखाराम कोळी आणि दिनेश अनंत पाटील असे दोन आरोपी आहेत. यांना अटक केल्यानंतर असं निष्पन्न झालं की यांनी ह्या फिर्यादीला ज्या गाड्या देणार होत्या नऊ गाड्या, त्या नऊ गाड्यांच्या मालकांना त्यांना पैशाची गरज आहे तर तुम्ही मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही लोननी गाड्या घेतलेल्या दाखवा, मग मी तुम्हाला पैसे देतो असं सांगून त्यांना लोनवर गाड्या घ्यायला लावून त्या गाड्या स्वतःकडे ठेवून त्यांची फसवणूक केलेली आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. आपण नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सात गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. त्यामध्ये तीन ॲक्टिवा आहेत, चार ज्युपिटर आहेत. अद्याप दोन गाड्या रिकव्हर करणं बाकी आहे. मग या गुन्ह्याचा तपास हा माननीय पोलीस आयुक्त सो ठाणे सह पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, अप्पर पोलीस आयुक्त श्री विनायक देशमुख साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच श्री कदम सर, सहाय्यक पोलीस आयुक्त वागळे विभाग श्रीमती दीपाली खन्ना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शनचे पोलीस उपनिरीक्षक भोसले यांच्या टीमने केलेला आहे. दोन आरोपी सध्या कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडून अजून आरोपीकडून अजूनही गाड्या दोन रिकव्हर करणं बाकी आहे आणि इतर तपास बाकी आहे.
तर अशी फसवणूक
साहेब, यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत का अगोदर?
अद्याप तो तपासामध्ये निष्पन्न झालेला नाही, परंतु होऊ शकतं.
मोडस ऑपरेंडी काय काय होती म्हणजे?
मोडस ऑपरेंडी अशी आहे की हे आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादीला त्यांनी कमी किमतीत गाडी देतो असं सांगून एकूण नऊ गाड्या विक्री करण्यास आमिष दाखवलं आणि पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून ऑनलाईन काढून घेतले. त्यांना कुठलीही गाडी दिलेली नाहीये. आणि जेव्हा गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना ताब्यात घेतलं त्यांच्याकडे त्या सात गाड्या भेटलेल्या आहेत. सात गाड्याच्या मालकाला त्यांनी तुम्हाला पैशाची गरज आहे तर तुमच्या नावाने मी लोन काढून गाड्या घेतो, त्या गाड्या माझ्याकडे द्या, तुम्हाला मी पैसे देतो असं सांगून त्या गाड्या घ्यायला लावल्या आणि गाड्या स्वतःकडे ठेवल्या आणि त्यांना पैसे दिले नाहीयेत.
तर नागरिकांना काय आवाहन कराल अशा पद्धतीचे फसवणूक होत आहे?
नागरिकांना हे सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रलोभाला बळी पडू नका. कमी किमतीत कुठेही गाडी मिळू शकत नाहीये. ही गाडी एकतर कुठेतरी चोरलेली असू शकते किंवा इतर कोणातरी फसवणूक करून ताब्यात घेतलेली असू शकते. त्यामुळे काळजी करा, अधिकृत एजंटकडूनच गाडी खरेदी करा किंवा शोरूममध्ये गाडी खरेदी केलेली कधीही उत्तम.
साहेब, तो तक्रारदार पेशाने कोण आहे आणि त्याची आणि आरोपींची ओळख कशी झाली?
ऑनलाईन माहिती पडल्यावर यांना तो शॉप मेडिकल शॉपवाला आहे फिर्यादी,
अच्छा. आणि ते आरोपी
नेटवरून माहिती पडलं.
नाही, त्यांचा काय पेशा वगैरे वेगळा आहे?
नाही, हे असंच का त्याचं असं आपल्याला अजून तपासत पूर्ण निष्पन्न करायचं त्याबाबत.